Shree swami samarth. Swami म्हणतात, बाळा, आतापर्यंत तू जो संयम ठेवलास त्याचं गोड फळ तुला आयुष्यभर चाखायला मिळणार आहे. तुझ्या संसारावर ओढावलेल्या संकटातही तू माझे नामस्मरण प्रामाणिकपणे चालू ठेवलास. येथून पुढे जे जे तुला हवं आहे ते ते मी तुला देणार. काळजी करू नकोस. तुझा संसार मी उभा करून देणार आहे. तुझा संसार इथून पुढे खूप सुखाचा होणार आहे. जिथे मी स्वतः हस्तक्षेप करतो तिथे सर्व छानच होणार. विश्वास ठेव. आजपर्यंत तुझ्या संसाराचे काही वाईट घडले ते विसरून तुला पुढे तयारी दाखवावी लागेल. अबोला सोडावा लागेल. बोलण्याचा प्रयत्न करावा लागेल. तुझ्या प्रयत्नांना मी यश देईन. तुझे सर्व चांगले होईल. स्वप्न पूर्ण होतील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर like करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching for my videos.